लायसन्स्ड फायर आर्ममधनं फायरिंगचा प्रकार घडला. त्यामध्ये 3 राऊंड्स हे फायर करण्यात आले होते. ह्यामध्ये जो मुख्य आरोपी आहे दशरथ बापू शितोळे ह्यांनी काळूराम महादेव गोते ह्यांच्यावर ते फायरिंग केलं होतं, त्यांना अरेस्ट केलं. त्यासोबतच इतर 5 आरोपी जे यामध्ये इन्व्हॉल्ड होते ह्या सगळ्या 6 लोकांना अरेस्ट केलं आहे आणि त्यांची 18 सप्टेंबरपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड घेतलेली. परवा 14 तारखेला उरुळी कांचन पोलीस स्टेशन अंतर्गत एक घटना घडली, ज्यामध्ये लायसन्स्ड फायर आर्ममधनं फायरिंगचा प्रकार घडला. त्यामध्ये 3 राऊंड्स हे फायर करण्यात आले होते आणि ह्यामध्ये जो मुख्य आरोपी आहे दशरथ बापू शितोळे ह्यांनी काळूराम महादेव गोते ह्यांच्यावर ते फायरिंग केलं होतं. ह्यामध्ये आम्ही तत्काळ त्यांना अरेस्ट केलं. त्यासोबतच इतर 5 आरोपी जे यामध्ये इन्व्हॉल्ड होते ह्या सगळ्या 6 लोकांना अरेस्ट केलं आहे आणि त्यांची 18 सप्टेंबरपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड घेतलेली आहे.
सर, मोडस काय आहे?
हा जो प्रकार आहे तो त्यांच्या हे आरोपी आणि फिर्यादी हे दोघेही एक दुसऱ्यांच्या ओळखीचे होते. त्यांचे आपापसातले पैशाचे काही व्यवहार होते आणि पैशाच्या व्यवहारातूनच हा फायरिंगचा प्रकार घडलेला आहे.
सर, काय काय रिकवर केलं सर?
ह्यामध्ये आम्ही त्याचे दोन्ही वेपन्स, एक ग्लॉक पिस्टल, त्यासोबतच एक मॅग्नम रायफल आणि त्याचं सगळं ॲम्युनिशन हे आम्ही जप्त केलेलं आहे.
किती वर्ष?
ह्याची PC 18 तारखेपर्यंत PC आहे.